गरीब घरची लेक जेव्हा श्रीमंत घरची सून होते, सुनेचे सासूला सणसणीत उत्तर नक्की पहा. आबासाहेब आपल्या धर्मपत्नीला म्हणजेच कौशल्याबाईंना मोठ्याने आवाज देत होते. आवाज देत असतानाच ते म्हणाले, आबासाहेब, कौशल्याबाई, अव कौशल्याबाई, मी काल तुम्हाला जे 1 लाख रुपये दिलं होतं ते आणा बरं जरा इकडं, मार्केटमध्ये जायचंय मला. मग तिकडं शेजारीच बँक आहे, तिथं हातोहात पैसे लगेच जमा करून ठेवतो. कौशल्याबाई आपला हात फडक्याने पुसत दिवाणखान्यात आल्या आणि म्हणाल्या, जरा 2च मिनटं थांबा, आता लगेच घेऊन येते पैसं. कौशल्याबाई लगेचच त्यांच्या बेडरूममध्ये गेल्या. कपाटात असलेल्या तिजोरीत कौशल्याबाईंनी पाहिलं तर तिजोरीत पैसे नव्हते. म्हणून त्याच गडबडीत कौशल्याबाईंनी कपाटात असलेले कपडे सगळे कप्पे चाचपचून पाहिले, पण त्यात त्यांना काही पैसे सापडले नाही. त्यानंतर कौशल्याबाईंनी आपला बिछाना ब्लँकेट अगदी चाचपडून पाहिलं, पण तरीही त्यांना त्यात काही पैसे सापडले नाही. तेव्हा आबासाहेब खोलीत आले आणि कौशल्याबाईंना म्हणाले, काय हो, पैसे द्यायला एवढा वेळ? काय हालत केली या खोलीची? तुम्हासनी माहिती आहे ना मला असा पसारा झालेला आवडत नाही ते. कौशल्याबाई, अहो काय सांगू तुम्हाला, मी पैसे तर या कपाटातच ठेवलं होतं, अचानक कुठं गेलं काय कळायला मार्ग नाही. सगळी खोली पिंजून काढली पण मला काय पैसा सापडत नाही, म्हणून तर ह्यो पसारा झालाय. आबासाहेब, तुम्हाला नक्की आठवतंय ना तुम्ही नेमकं कुठं ठेवलं होतं पैसे ते? कौशल्याबाई, म्हणजे काय प्रश्न नाही, मपल्या चांगलं आठवतंय कुठं ठेवलं होतं पैसे ते, हे काय इथंच तर ठेवलं होतं. कौशल्याबाई चाचपडून पैसे ठेवलेली जागा दाखवतात. आबासाहेब, अरे कमाल आहे मग, काय पैशांना पाय आला का काय, असं कसं गायब झालं? रमा, सुरेश, समीर, सोनाली सगळे बाहेर या, कुणी घरात आलं होतं का नाही त्यांच्याकडून तरी कळलं मला. आबासाहेब आणि कौशल्याबाईंना 2 मुले, एक सुरेश आणि त्याची बायको रमा आणि दुसरा मुलगा समीर आणि त्याची बायको सोनाली. आबासाहेब मोठ्याने आपल्या दोन्ही मुलांना आणि सुनबाईंना आवाज देतात. त्यामुळे दोघेही दिवाणखान्यात येतात आणि नेमकं काय झालंय हे समजत ते समजताच दोघेही मुलं अख्खे घर पिंजून काढतात. घराचा कोपरा न कोपरा शोधतात, पण पैसे काही केल्या सापडत नाही. सोनाली म्हणजेच घरातल्या धाकट्या सुनबाई स्वयंपाकघरात भाजी शिजते हे पाहण्यासाठी म्हणून स्वयंपाकघरात असतात, तर रमा म्हणजेच घरातल्या मोठ्या सुनबाई घरात पैसे शोधत असतात. घर शोधूनही पैसे सापडत नाहीत म्हणून रमा म्हणते, आई अहो डाव्या उजव्या हाताने ठेवले असतील पैसे तुम्ही, घरातच असतील. आणि आई तुम्हीच आठवा ना व्यवस्थित कुठे ठेवले आहेत पैसे ते. कौशल्याबाई, अगं किती वेळा आठवू आणि सांगू तुला, मला नीट आठवतंय, कपाटातच ठेवलं होतं पैसे मी. आता असं सारखं सारखं आठवून माझं डोकं खाऊ नगस तू. मी काय लहान पोरगी हाय एवढी मोठी रक्कम निष्काळजीपणानं इकडं तिकडं ठेवायला?
कौशल्याबाई अशाच बोलत राहिल्या, पण अचानकपणे त्यांच्या मनात काय आलं कोण जाणे, त्यांनी लगेच रमाला आपल्यापाशी येऊन बसायला सांगितले आणि खपलीत कोण कोण येऊन गेलं याची चौकशी करू लागल्या. कौशल्याबाई, आता मला ठामपणे सांग, काल रात्री तू माझ्या खोलीत सोनालीला येताना पाहिलं होतंस का? रमा, हो आई, काल रात्री सोनालीला मीच तुमच्या खोलीत पाठवलं होतं दुधाचा ग्लास घेऊन. पण तेव्हा तुम्ही गार्डनमध्ये मामांजीबरोबर बोलत होता, पण त्यावेळी परत मागे न फिरता सोनाली तुमच्या खोलीत दुधाचा ग्लास ठेवून आली आणि ओवीला तुम्हाला बोलवायला सांगितलं होतं. ओवी रमा सुरेशची मुलगी. कौशल्याबाई, बघ तू मान किंवा नको मानू, पण मपल्याला सोनालीवर शंका येते बघ. एवढी रक्कम तिनेच घेतली असणार, कारण परवाच्या दिवशी मी तिचं बोलणं चोरून ऐकलं होतं. तिच्या भावाला नवीन उद्योगधंदा सुरू करायचा आहे, कारण त्याची नोकरी सुटली आहे. नोकरी स्वतःहून सोडली की काय देव जाणं, पण तिच्या बोलण्यातून एवढंच वाटत होतं आपल्याला की तिला पैशाची लय गरज आहे. रमा, आई असं काहीही नाही आहे, मला नाही वाटत तसं, कारण कधीच तिने खाण्यापिण्याबद्दल असं लपवून छपून स्वतः काही खाल्लेलं नाही आणि पैसे चोरणे म्हणजे फार लांबची गोष्ट आहे. कौशल्याबाई, नाय, लय आतल्या गाठीची आहे ती सोनाली. या गरिबारच्या मुली असतात ना, त्यांनी कधीच असा पैसा पाहिलेला नसतो, म्हणून इकडं सासरच्याकडच्यांना लुबाडण्याचा प्रयत्न असतो त्यांचा. आणि आपल्यासोबत आताही हेच घडतंय याचा चांगलाच अनुभव घेतोय आपण. आबासाहेब रागाने बोलतात, कौशल्याबाई लय बोलतात बघा, आपल्या घरातली सून आहे ती, तिच्याबद्दल असं बोलताना जरा तरी भान ठेवा. तुमच्याच तर धाकट्या समीरची बायको आहे ती. नशीब समीर आता नाहीये. घरात घडला प्रकार त्याला समजला आणि त्याच्यात बायकोवरती हे असले घाणेरडे आरोप त्याने ऐकले तर तो हे कदाचित सहन करणार नाही. त्याच्या मनातून तुम्ही साप उतरून जाल. तेव्हा कृपा करा आणि तुमचं हे फाटक थोबाडं बंद करा. तुमच्या चुकीमुळं झालंय हे सगळं, त्यामुळं तुमच्या चुकीचं खापर तुम्ही कुणावरही फोडू शकत नाही. सोनाली आपल्या सासूबाईंसाठी पाणी घेऊन आलेलीच असते आणि सगळी बोलणी तिच्या कानावर आधीच पडलेली असतात. सोनाली धीर एकवटून बोलते. सोनाली, आई आधी पाणी प्या, बघा बरं किती घामाघूम झाला आहात तुम्ही, डोकं शांत करा आई आधी आणि माझं म्हणणं ऐकून घ्या, मग त्यानंतर मला घराबाहेर काढलं तरी चालेल. आबासाहेब, बोल बेटा बोल. सोनाली, हे खरंय की 2 दिवसापूर्वी माझ्या भावाचा मला फोन आला होता. हेही खरंय की त्याला पैशाची खूप गरज होती.
अशातच म्हणते मी की त्याने उद्योगधंदा उभारण्यासाठी जी काही रक्कम लागणार त्यासाठी कर्ज काढलं आणि त्याला लागणारे पैसे मिळतीलच लवकर. त्यामुळे मला पैसे आणि कशासाठी मागेल बरं तो? आणि जरा मला पैसे त्याने मागितले, मीही त्याला आश्वासन देऊन बसलेच पैसे देण्याचं, तर आधी तुम्हालाच मागितले असते ना मी. परस्पर का असले व्यवहार केले असते मी? मानलं की मी एका गरीब घरातून आलेली आहे, आर्थिक परिस्थितीही आमची चांगली नाही आहे. याचा अर्थ असा नाही की घरातली कुठलीही वस्तू इकडची तिकडं झाली की त्याचे आरोप माझ्यावर लावले जातील आणि मी गप्प बसून ऐकून घेत राहील. मी या घरातली सून आहे, चोर नाही आई. मागेही गणपतीच्या डेकोरेशनचे सामान नेहमीच्या ट्रांकेत न सापडता पोटमाळ्यावर सापडलं, तेव्हाही माझ्यावर आरोप झाले होते. तुम्ही म्हणालात की माहेरी घेऊन गेली असेल, कारण आमच्याही घरी गणपती बसतात, आणि तेव्हाही मलाच दोषी ठरवलं तुम्ही. त्यामुळे काहीच नाही बोलत आई. तुम्हाला सगळ्यांच्या नजरेतून उतरवताय नव्हतं मला. आणि आई, तुम्ही चोरीचे आरोप नेहमी माझ्यावर करत आला आहात. रमाताईवरती आरोप करताना मी कधी ऐकलं नाही तुम्हाला. याचं कारण असं की त्या एका सुखवस्तू आणि श्रीमंत घरातून आलेल्या आहेत, म्हणून तुम्ही त्यांच्यावर कधीच असले आरोप केलेले नाहीत. त्या नेहमी त्यांच्या माहेरून चांगल्या चांगल्या गोष्टी इकडे घेऊन येतात, त्याचा तुम्हाला अभिमान वाटतो. माझ्या माहेरची परिस्थिती बेताची आहे म्हणून मी तिथून जास्त आणू शकत नाही, तरी माझी आई मला रिकाम्या हाताने कधीच पाठवत नाही. हे सर्व बोलत असताना सोनालीच्या डोळ्यामधून पाण्याचा धारा वाहत होत्या. सगळे अगदी स्तब्ध होऊन ऐकत होते. तेवढ्यात सुरेश म्हणजेच रमाचा नवरा जोरजोरात ओरडत सांगू लागला, पैसे सापडले, सापडले पैसे. कौशल्याबाई, कुठं हाय आण कसं काय सापडलं? सुरेश, अगं ओवीच्या खोलीत सापडले. अगं त्याचं काय झालं? तिच्यासाठी आणलेली बाहुली द्यायला मी तिच्या खोलीत गेले तर ओवी झोपलेली होती. मग मीच तिला उठवलं तर तिच्या पांघरुणात हे पैसे मला सापडले. मी तिला विचारलं तर तिने सांगितले की आजीच्या खोलीतल्या कपाटाचा दरवाजा उघडताच होता, मग मला खूप सारे पैसे दिसले. मी ना मग ते शॉपिंग शॉपिंग म्हणून खेळायला घेऊन आले इकडे, आणि खेळून झालं की परत आजीच्या कपाटात आणूनच ठेवणार होते मी, असं ओवी मला सांगत होती. आपल्या मोठ्या मुलाचं हे बोलणं ऐकून कौशल्याबाईचा चेहरा उतरून जातो आणि आपल्या आत्मसन्मानावर झालेले घाव परत भरून निघतात म्हणून सोनालीचा चेहरा अभिमानाने परत उजळून निघतो. समीरही दारात आलेलाच असतो म्हणून सोनाली पटकन स्वयंपाकघरात चहा बनवण्यासाठी जाते. जणू घरात काहीच झालेलं नाही असा भाव चेहऱ्यावर सोनालीचा असतो.
पण घडलेली सगळी सगळी हकीकत समीरला समजते. तेव्हा समीर आपल्या आईकडे पाहून खोचकपणे म्हणतो, आता आहेत ना सगळं जिथल्या तिथं? एकतर पैसे सांभाळता येत नसतील तर याची जबाबदारी दुसऱ्या कुणावर तरी द्या. पप्पा. आबासाहेब, कौशल्याबाई, आज तुम्हाला तुमच्या जबाबदारीमधून मुक्त करतो. तिजोरीच्या चाव्या इकडे द्या. कौशल्याबाई ओशाळलेल्या चेहऱ्याने तिजोरीच्या चाव्या आबासाहेबांकडे देतात. तेवढ्यात सोनाली चहा घेऊन दिवाणखान्यात आलेलीच असते. मग आबासाहेब तिजोरीच्या चाव्या सोनालीकडे सोपवतात आणि म्हणतात, आबासाहेब, हे घ्या सुनबाई, आजपासून घरातले सगळे आर्थिक व्यवहार तुम्हीच पाहायचे. हा मान तुमचाच. सोनाली, नाही मामनजी, हा मान घरातल्या मोठ्या थोरा आणि मान हा मिरवायचा नसतो, तर तो कमवायचा असतो. जेव्हा मी हा मान कमावेल तेव्हाच मी हा मान आनंदाने स्वीकारेल. आपल्या सुनेचा चांगुलपणाचा अनुभव कौशल्याबाईंना आणखी एकदा आला. म्हणूनच ज्या ज्यावेळी श्रीमंत सासरकडची मंडळी असली की सुनबाईंना माहेरच्या गरिबीबद्दल कुचही बोलणी ऐकावी लागतात. तू माझ्या माहेरकडून काय काय घेऊन आलीस? तर आम्ही गरीब घरच्या लेकी आनंदाने म्हणू, आम्ही चांगले संस्कार आणि विचार घेऊन आलेले आहोत.